आपण पाहत आहात Press Media News.
Chalisgaon शहरात नागद रोडला अग्नितांडव, मंडप साहित्य, संसार उपयोगी वस्तू जळून खाक. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास नागद रोड झोपडपट्टी भागात अचानक शॉर्ट सर्किट होऊन चार घरांना आग लागली असून या आगीत गरीब नवाज या मंडप व्यावसायिकाचे व्यवसायाचे सर्व मंडप साहित्य तसेच बाजूच्या चार घरांमधील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. नागद रोड तंबाखूच्या कारखान्याजवळ असलेल्या वस्तीमधील शेख अब्दुल शेख अमीर जग्गूभाई मंडपवाले, अमीर खान मुनीर खान, कादर अली सय्यद अली यांच्या घरांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत गरीब नवाज या मंडप व्यावसायिकाचे मंडप साहित्य मोठ्या प्रमाणावर जळून खाक झाले असून इतर घरांमधील संसार उपयोगी साहित्य, भांडे, किराणा, कपडे तसेच अंथरूण पांघरून सारे काही जळून खाक झाले. यावेळी परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आग विझवण्यासाठी मदतीला धावून आलेत. मात्र आगीत ज्यांचे सारं काही जळून खाक झाले त्या पीडितांचा आक्रोश या अग्नितांडवाबरोबरच मोठा होत होता. आयुष्यभर कष्ट करून कमावलेलं सारं काही डोळ्यासमोर जळताना पाहून या घरामधील महिला, बालके, वृद्ध धाय मोकलून रडत होते. चाळीसगाव नगरपालिकेचे अग्निशामक पथक घटनेची माहिती मिळताच ताबडतोब घटनास्थळी पोहोचले व आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न करू लागले. त्यामुळे बऱ्यापैकी आग आटोक्यात आली. शहर पोलीस प्रशासनानं पोलीस दल ही घटनास्थळी दाखल होऊन परिस्थितीवर नियंत्रण ठेवू नये. मात्र होते नव्हते ते जळूनच गेले. यावेळी माजी नगरसेवक फकीरा मेंबर, आसिफ मनसे, नदीम गोल्डन, नवाज शेख, अय्यूब खान, मोईन शेख, सतार शहा, झाबीर झुला, सलीम पाहुणे, इक्बाल फिटर, परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, press media, Suraj Parve.